मित्रांनो चालू आणि पावती पुस्तक बघितलं तर त्याच्यावर सर्जाचा सरांचा फोटो. मित्रांनो खरंच खूप छान वाटलं की असा कुठला दिवस नसेल की तुम्ही सरांना सर्जाला बघत नाही.
नाही.
असं म्हणजे कसं काय कल्पना आली बरं असं फोटो टाकावं म्हणून?
कल्पना म्हणजे पावलास आठवण त्यांची आम्हाला राहते.
बरोबर आहे. आज सर ह्या दुनियेत नाहीत तरी पण कुठेतरी थोडी उणीव भासत असेल की.
बा हसती हसती.
बरोबर आहे. चालतंय. जयशंकर काका. जयशंकर. मित्रांनो, गावाकडचं आयुष्य या माझ्या युट्यूब चॅनेलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत विठ्ठल ड्रायव्हर बुतकर नाना यांच्या दुकानावरती. मित्रांनो, जयशंकर काका, तुमच्या दुकानामध्ये आलेलो आहे तर आम्हाला असं कळलं की इथं गुरांचं खाद्य भेटतं म्हणून.
भेटतं.
तर हे खाद्य कशा स्वरूपाचं काय सांगू शकाल का?
ही खाद्य असं आहे की पुण्यात बनतं आणि भरणेताईचं स्वतःची कंपनी आहे आणि त्यांची पंधरा वीस बैल आहेत.
हां हां हां.
ती त्यांनी बनवत बनवत ही ह्यात जवळजवळ छत्तीस पदार्थ आहेत.
छत्तीस पदार्थ
हां, आणि ताकद येण्याचं सर्व आहे, मजबूत होण्यासाठी, ताकद येण्यासाठी.
म्हणजे गुरं मजबूत होण्यासाठी आणि ताकद येण्यासाठी. तरी एका बॅगची किंमत किती असते काय?
बावीसशे रुपये.
बावीसशे रुपये.
हो.
समजा आता जर ह्याचं ठिकाण म्हणजे कसं आहे?
हे ठिकाण म्हणजे असं आहे की इथं नानाच्या गोट्यावर आलं की ते ठिकाण सापडते, तिथं जवळच आहे.
हां, बर बर. तरी पण साधारण कुठल्या कुठल्या भागातले गाडा मालक ही येते ते बरं खाद्य न्यायला?
खाद्य न्यायला सोलापूर, परत माळशिरस आहे, कोल्हापूर आहे, इकडं विटा, मायणी, चिपळूण,
हां हां. म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रातले थोडक्यात येतात.
महाराष्ट्र. हां,
संपूर्ण महाराष्ट्र जोडला गेला आहे.
हां, महाराष्ट्र जोडला गेला. इकडं बारामती बी येते.
हां.